श्री गणेशाय नमः. आलात सर्व? अरित पण आला. अरे, तुझी तब्येत कशी आहे रे? ठीक आहे. हां, काळजी घ्यायची. आता थंडी कमी होत आहे, आता उन्हाळा चालू होईल, तर उन्हापासून आपण संरक्षण केलं पाहिजे. शाळेत जाताना सकाळी तेवढं ऊन लागत नाही, परंतु शाळेतून येताना दुपारी ऊन जास्त लागतं. त्यावेळेस आता उन्हाळ्यामध्ये उन्हापासून काळजी घ्यायची, थंडीच्या दिवसामध्ये थंडीपासून काळजी घ्यायची आणि उन्हाळ्यामध्ये उन्हापासून काळजी घ्यायची. ठीक आहे. बरं. आज तुम्हाला एक तीन मित्राची गोष्ट सांगणार आहे. जंगलातील तीन मित्राची गोष्ट सांगणार आहे. एक मोठं जंगल होतं. त्या जंगलामध्ये एक मोठा हत्ती राहत होता. या अगोदर आपण ऐकलं ना हत्तीची आणि मगरीची कहाणी? हां, परंतु हा हत्ती दुसरा होता आणि जंगल पण दुसरं होतं. मग त्या जंगलामध्ये एक मोठा हत्ती राहत होता आणि तिथे एक मोठं झाड होतं. त्या झाडावरती एक कबूतर राहायचा आणि त्या झाडाच्या खाली जमिनीवरती एक मुंगी राहत होती, छोटी मुंगी राहत होती. मुंगी ती आपल्या घरात म्हणजे जमिनीमध्ये वारूळ असतं मुंग्यांचं, मुंग्याचं एक वारूळ असतं, त्या वारुळात राहत होती. मुंग्या काय करतात माहीत आहे? मुंग्या पुष्कळ मुंग्या एकत्र राहतात आणि ते आपलं घर जमिनीत बनवतात. प्रत्येक मुंगी काय करते, थोडा थोडा थोडी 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 माती तोंडात घेऊन बाहेर आणून टाकते. असं करून त्या जमिनीमध्ये एक होल तयार होतं आणि त्याला वारूळ म्हणतात आणि त्यामध्ये मुंग्या राहतात. मग ही मुंगी तिथं राहत होती. मग तो कबूतर पण होता. एक वेळेस कबूतर खाली आला काहीतरी खाण्यासाठी. मग ती मुंगी म्हणाली, हे कबूतर दादा, हे कबूतर दादा, माझ्याबरोबर मैत्री कर, माझ्याबरोबर तू मैत्री कर. मग कबूतर म्हणाला, हे मुंगी, तू एवढी छोटी, मी एवढा मोठा आहे, हां, मी तुझ्याबरोबर मैत्री कशी करू? नाही म्हणे दादा, मैत्री कर ना. असं ती फार गयावया करू लागली. मग शेवटी कबूतर म्हणाला, ठीक आहे. मग ह्या दोघाची मैत्री झाली. मग ते रोज गप्पा गोष्टी करायचे. कबूतर झाडावरती राहायचा, मुंगी खाली राहायची. कबूतर कधी खाली यायचा आणि गप्पा मारायचे. एके दिवशी काय झालं, त्या त्या जंगलामध्ये एक छोटं तळं पण होतं. मग ती मुंगी पाणी प्यायला गेली त्या तळ्यात आणि त्या तळ्यात पडली. तळ्यात पडल्यानंतर हे पाहिलं कबुतरानं, अरे आता माझी मैत्रीण मरते, मुंगी मरते. मग त्यांनी काय केलं, एक झाडाचं पान तोडलं आणि त्यांनी त्या तळ्यात टाकलं, मुंगीजवळ टाकलं. मग मुंगी काय केली, त्या पानावर चढली आणि हळूच तळ्याच्या कडेला आली. म्हणजे कबुतरानं त्या मुंगीचा जीव वाचवला. मुंगी म्हणाली, हे दादा, thank you very much, तू मला मदत केली नसतीस तर मी मरून गेले असते. मग मी तुला पण मदत करेन, कधी तर तुला पण मदत करेन. मग कबूतर म्हणाला, अगं मुंगी, तू एवढी छोटी, मला कशी मदत करशील? नाही, करेन म्हणे, मी मदत करेन तुला केव्हा तरी, तुझ्यावरती पण वेळ प्रसंग आला की मग मदत करेन. मग असे बरेच दिवस गेले. एके दिवशी काय झालं, एक शिकारी आला आणि तो शिकार त्या झाडावरती त्यांनी पाहिलं की एक कबूतर बसलेलं आहे असं वरती. मग आता त्याला कबुतराला मारावं म्हणून त्यांनी काय केलं, धनुष्यावरती असं बाण बाण चढवला आणि त्याकडे नेम धरला असं मारायचं. मग हे पाहिलं कोण, मुंगीनं. मुंगीनं पाहिल्यानंतर तिला वाटलं आता कबूतर मरतो, हा पारधी हा जो आहे शिकारी तो बाण मारणार आणि माझा दादा मरणार. मग ती काय केली, हळूच त्या शिकाऱ्याजवळ गेली. तो बाण आता सोडणार इतक्यात त्यांनी काय केलं, त्या मुंगीनं तिच्या पायाला चावलं. पायाला चावल्यानंतर मग तो शिकारी म्हटला, काय झालं काय झालं, असं खाली वाकला. खाली वाकताना त्याचा बाण सुटला, बाण दुसरीकडेच गेला, कबुतराला काही लागलं नाही. मग हे कबुतरानं बघितलं आणि कबूतर गेला उडून.
अशा प्रकारे त्या कबुतराचा जीव वाचला. मग तो कबूतर त्या मुंगीला म्हणाला, thank you ताई, मला वाटलं तू मला का मदत करशील, परंतु खरंच तू माझी मदत केलीस आणि माझा जीव वाचला म्हणे. हां, मग असे या दोघांची मैत्री चालू झाली. मग एक वेळेस ती मुंगी म्हणाली, दादा दादा, इथे हत्ती पण राहतो ना, त्या हत्तीबरोबर पण आपण मैत्री करू. ठीक आहे म्हणे. मग गेले त्या हत्तीकडे आणि हे दोघेही म्हणाले, आमच्याबरोबर मैत्री कर, आमचा मित्र हो. हत्ती होता मोठा, त्याला फार गर्व होता, मी फार शक्तिवान आहे, मी मोठा आहे. तो म्हणाला, अरे तू कबूतर आणि ही तर एवढी एवढी छोटी मुंगी, हां, तुमच्याबरोबर का मैत्री करू आम्ही, मी नाही करणार मैत्री. त्या हत्तीला फार अभिमान आला. मग त्याने काय मैत्री केली नाही. मग आता काय, मुंगीला वाटायचं हत्तीबरोबर मैत्री राहावी. मग एक त्यावेळेस कबुतराबरोबर म्हणाली, दादा आता काय करावं, हत्ती तर आपल्याबरोबर मित्र झाला नाही. मग दोघांनी विचार म्हणजे विचार परामर्श म्हणतो ना आपण, मग विचार केले, काय करावं काय करावं. हत्तीला आपण धडा शिकवू म्हटले. कबूतर म्हणाला, हत्तीला धडा शिकवू. म्हटलं कसं शिकवायचं? मुंगी म्हणाली, असं कर म्हणे, तू गपचीप आहे ना त्या हत्तीच्या कानात जा. कानात गेल्यानंतर गुळगुळ झालं ना, मग हत्ती असं फड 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 करतो, कानं त्याचे हलवतो आणि मग ती मुंगी काही बाहेर निघत नाही. असं करून करून शेवटी काय होतं, जर मुंगी हत्तीच्या कानात गेली तर हत्ती कान फडफडून फडफडून मरून जातो. आपण त्याला मारायचं नाही, परंतु त्याला धडा शिकवायचा. बरं म्हणे. मग एके दिवशी गेले हळूच, मुंगी छोटी होती, ती चढली हत्तीच्या ह्याच्यावरती आणि गुपचीप तिच्या कानात गेली, हत्तीच्या कानात गेली. हत्तीच्या कानात गेल्यानंतर कानात गुळगुळ गुळगुळ करू लागलं. मग कान हत्ती फड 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 करायचा. आता ती काय मुंगी काय बाहेर निघत नव्हती. हां, मग हत्ती तडफडू लागला, हत्ती बेचैन झाला. मग कबूतर काय म्हणाला, हे हत्ती दादा, त्या मुंगीची मैत्री कर, आमची मैत्री कर, नाही केलास तर तू मरून जाशील म्हणे. मग तो म्हणाला, नाही करणार नाही करणार. बरं नको करू बाबा. मग काही वेळ झाला, आणखीन तडफडू लागला, असं फडफड करू लागला, तडफडू लागला. मग शेवटी काय करणार? मग कबूतर म्हणाला, अरे आता तर कर मैत्री, सॉरी म्हण त्या मुंगीला आणि मैत्री कर. मग शेवटी नाविलाज झाला हत्तीला. मग हत्तीनं काय केलं, त्या मुंगीला म्हणा, मुंगी सॉरी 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 म्हटला 3 वेळेस. मग मुंगी निघाली बाहेर.
बाहेर निघाल्यानंतर हत्तीला हा वाटलं. मग हत्तीचा जीव वाचला. मग तेव्हापासून काय झाले, हत्ती पण मित्र झाला. मुंगी, कबूतर आणि हत्ती तिघही मित्र झाले. अशा प्रकारचे तिघाची मैत्री झाली. आता ही गोष्ट इथे संपली. आता ह्या गोष्टीवर काय बोध घ्यायचा? हे बघा, मैत्रीमध्ये कोणी लहान नसतं, कोणी मोठं नसतं, कोणी गरीब नसतं, कोणी श्रीमंत नसतं. मित्र ते मित्र असतं. आणि आपला मित्र ज्यावेळेस संकटात असतो त्यावेळेस आपण त्या मित्राला मदत करायची असते. कबुतरानं मुंगीची मदत केली आणि मुंगीनं कबुतराची मदत केली. मग मित्र जरी लहान असला तरी तो सुद्धा कामाला येतो. तर कुणालाही लहान समजू नये. लहान वाटणारी व्यक्तीसुद्धा मदत करू शकते, जसं मुंगीनं केलं ना कबुतराची मदत, तशा प्रकारे. आणि दुसरं, मैत्री पक्की असावी, संकटात एकूण मदत करावी. आणि तिसरी गोष्ट, समजा ही किती जरी मोठा मनुष्य झाला, आता हत्ती फार मोठा होता, त्याला फार गर्व होता, अहंकार होता, मी मोठा आहे म्हणून. मग कितीही जरी मोठा झाला तर गर्व करू नये. शत्रू जर समजा ती मुंगी जर शत्रू झाली असती त्या हत्तीची, तर हत्ती तर मरूनच गेला असता. परंतु त्या हत्तीला मारायचा नव्हता, फक्त धडा शिकवायचा होता. म्हणून शत्रू, कोणताही शत्रू जो असतो त्याला लहान समजू नये, तिच्यापासून सावध राहावं. मुंगी लहान होती, जर हत्तीनं मुंगीबरोबर शत्रुता केली असती तर मुंगी कानातून बाहेर आलीच नसती, मग हत्ती मरूनच गेला असता. तर कोणताही शत्रू लहान समजू नये. तशाच प्रकारे आजारसुद्धा, आजार आहे ना, तो आजारसुद्धा मनुष्याने लहान समजू नये. थोडा ज्यावेळेस आजार होतं तेव्हाच डॉक्टरकडे जायचं, औषध पाणी घ्यायचं आणि आजार दुरुस्त करायचा. समजलं ना? तर ह्याच्यावरून काय बोध घ्यायचा? मैत्री पक्की असावी, मित्र संकटात मदत करावी एकूणएकाला. मैत्रीमध्ये कोणी लहान नसतो, कोणी मोठा नसतो, कोणी गरीब नसतो, कोणी श्रीमंत नसतो. आणि मोठा झाला म्हणून कोणी जास्त अभिमान करू नये. लहान शत्रूसुद्धा तुम्हाला मारून टाकू शकतो. तर कुणाला शत्रूला लहान समजू नये, आजाराला सुद्धा लहान समजू नये. ठीक आहे, समजलं ना? हां, बरं मग जय सियाराम.